वर्षापासून ऐकतोय आणि विकास विकासाच्या फायलीवर कसं बसून राहायचं हे शिकायचं असेल तर केसरकरांकडून शिकावं. आणि त्याचं उदाहरण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. बाकीचे इतर खूपच त्यांनी सुरू केलेले उपक्रम केवळ नारळ फोडले पण प्रत्यक्षात काहीच झालं नाही. त्यामुळे उगाच आमच्या आड येण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही केवळ इथे सभा घेणार नाही तर सभेमध्ये विजयाचा निर्धार करणार आहोत. त्यामुळे केसरकरांनी स्वतःची खुर्ची कशी टिकवता येईल यासाठी तुम्हाला जे बोलायचं आहे तेवढं बोला. एक लोकसभेच्या निवडणुकीनंतर तुमचं राजकीय घसरण सुरू होईल. वाचलं मी ते, पण खरं म्हणजे ह्या जिल्ह्यातले किंवा महाराष्ट्र राज्यातले जे लोक आहेत, जागृत नागरिक आहेत, ते केसरकरांचं म्हणजे नारायण राणे पालकमंत्री असताना ज्या पद्धतीने केसरकरांना डी पी सीच्या मिटिंगमधून हाकलून लावलं होतं, हाकलून केवळ गेलेले नव्हते, हाकलून लावलं होतं. आणि त्यानंतर सुद्धा आमच्याकडे ड्रायव्हरची नोकरी आहे आणि त्या ड्रायव्हरची नोकरी करायला या असं उपहासात्मक शब्दामध्ये निलेश राणे यांनी केसरकरांची केलेली टिंगल टवाळी हे केसरकर विसरू शकतात, कारण त्यांना फक्त आपली प्रत्येक वेळेला खुर्ची टिकवायची असते आणि म्हणून किती अवमान झाला, किती अपमान झाला तर सुद्धा ते विसरतात, पण ह्या महा जिल्ह्यातली लोक विसरणार नाही.